नमस्कार मैत्रिणींनो, बाईचं टॅलेंट या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत की प्रिन्स कट ब्लाऊज कसा शिवायचा, तोही अस्तर लावून. तर अस्तर लावताना यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, बिना गोट मारता कोणत्याही प्रकारचं टेन्शन न घेता हा ब्लाऊज शिवायचा आहे. तर जो अस्तरचा भाग आपला कटिंग केला होता मागच्या भागामध्ये, तर तो अस्तरचा भाग घ्यायचा आहे आणि आपल्या ब्लाऊजच्या पीसचा जो भाग आहे त्याच्यावरती फक्त गळ्याच्या साईडला टीप मारून घ्यायची आहे आणि ही टीप पूर्णपणे पलटी मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपला गळ्याचा गोट आहे तो पूर्णपणे वाचणार आहे मारायचा. व्यवस्थित असा गळ्याचा गोट मारून घ्यायचा आहे आणि मग नंतरच कडेने टिपा मारून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित चारी बाजूने टिपा मारून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपल्या ब्लाऊजचं फिनिशिंग जे आहे ते खूप छान दिसेल. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे मी टिप मारलेली आहे. आता जो एक्स्ट्राचा भाग आहे साडीचा तो कट करून काढायचा आहे. आता एक पार्ट मी बनवून झालेला आहे, तर दुसराही तसाच बनवायचा आहे, परंतु याचा गळा बरोबर समोरासमोर आला पाहिजे अशा प्रकारे आपल्याला टीप मारायची आहे. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे मारले आहे ते. आता जो मुंड्याचा भाग आहे म्हणजेच प्रिन्स कटचा जो कटोरीचा भाग आहे मोठा, तो आपल्याला समोरासमोर मांडून घ्यायचा आहे आणि टिपा मारून घ्यायची आहे, जेणेकरून उलटा सुलटा होऊ नये याची आपण काळजी घ्यायची आहे. दोन्हीही साईडला पूर्णपणे टिपा मारून झाल्यानंतर तो एक्स्ट्राचा भाग जो आहे तो कट करून काढायचा आहे. आता जे पहिले पार्ट ठेवले होते ते पहिल्या पार्टवरती कशा प्रकारे जोडायचा ते तुम्ही पाहू शकता. पहिल्यांदा मी खालच्या साईडने टिपा मारून घेणार आहे, जेणेकरून टक्स हा व्यवस्थित येईल ब्लाऊजचा. तुम्हाला जर माझे चॅनल आवडत असेल तर बाईचं टॅलेंट या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा प्रकारे टीप मारल्यानंतर दुसऱ्याही भागाला अशाच प्रकारे टीप मारून घ्यायची आहे. व्यवस्थित आपल्याला जोडून घ्यायचे आहे दोन्ही पार्ट. तुम्ही पाहू शकता दोन्ही पार्ट कशा प्रकारे तयार झालेले आहेत. आता आपण त्याला हुकलूक पट्टी लावणार आहोत. त्याआधी आपल्याला प्रिन्स कट ब्लाऊजला कशा प्रकारे आडवाही टक्स मारता येतो हे पाहायचे आहे. तर आडवा टक्स बरोबर टक्सच्या मधोमध आपल्याला टिप मारून घ्यायची आहे बारीक स्वरूपात. आता आपण हुकलूक पट्टी जोडणार आहोत.
पहिल्यांदा मी हुकाची पट्टी घेतलेली आहे आणि ती जोडलेली आहे. तर हुकाची पट्टी नेहमी सरळ साईडने जोडायची आहे आणि आतमध्ये दुमडायची आहे. आता या ब्लाऊजला मी पलटी मारून गोट तयार करून घेतलेला होता, त्यामुळे पट्टी जी गळ्याच्या बाजूला आहे तीही थोडीशी आतमध्ये दुमडूनच मग टीप मारायची आहे, जेणेकरून आपल्याला कोणत्याही प्रकारचे इथे धागे निसटणार नाहीत. दोन्ही साईडला असंच करून घ्यायचे आहे. वरच्या साईडला बरोबर पट्टी दुमडून थोडीशी घ्यायची आहे. आता इथे मी हुकाची बाजू करत आहे. अशा प्रकारे दोन्ही पार्ट मी तयार करून घेतलेले आहेत. आता यामध्ये काय करायचं आहे, खाली जे भाग आहे त्याला कंबरपट्टी जोडून घ्यायची आहे. दोन्ही साईडला व्यवस्थित प्रकारे कंबरपट्टी आपण जशी पाठीच्या भागाला करत असतो तशीच आपल्याला कंबरपट्टी पुढच्याही भागाला जोडून घ्यायची आहे. व्यवस्थित दाबटीप देऊन नंतरच आपल्याला ही कंबरपट्टी व्यवस्थित जोडून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपले जे दोन्ही पार्ट आहेत तसेच तयार करून घ्यायचे आहे. आता बाहीचंही तसंच करायचं आहे. बाही जी आहे तो साडीचा जो सरळ भाग आहे बाहीचा कटिंगचा त्यावरती अस्तर मांडून घ्यायचे आहे आणि मग नंतर आतमध्ये पलटी मारून दाबटीप मारून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये कशा प्रकारे मी मारत आहे ते. सरळ साईडने पहिल्यांदा टीप मारून घ्यायची आहे आणि मगच आतमध्ये दुमडायचे आहे. आता जो बाहीचा कडेचा भाग आहे त्याच्याही कडेने टीप मारून घ्यायची आहे. राहिलेला जो कापडाचा एक्स्ट्राचा भाग आहे तो आपल्याला पूर्णपणे कट करून काढायचा आहे. दोन्हीही बाह्या तयार करताना समोरासमोर ठेवून बघायचे आहे, जेणेकरून उलट-सुलट होणार नाहीत. कारण कापडाचा कलर एकसारखा असेल तर कधी कधी बाह्या उलट-सुलट होऊ शकतात. एक्स्ट्राचा भाग कापल्यानंतर आपण दुसरीही बाही अशाच प्रकारे तयार करून घ्यायची आहे, जेणेकरून जे ब्लाऊजचा मधोमधचा बारीक भाग आहे पुढच्या साईडला लावायचा तो समोरासमोर आला पाहिजे आणि किनाराही व्यवस्थित वरती आली पाहिजे. आता पाठीच्या गळ्याला मी अस्तर जोडून घेत आहे. तर पाठीच्या गळ्याला मी जो अस्तरचा भाग आहे त्याच्यावरती 2.5 इंचाची खूण करून घेतलेली आहे. ब्लाऊजच्या पीसवरती अस्तर मांडून आपल्याला सरळ साईडने अस्तर मांडून घ्यायचे आहे आणि वरून टीप मारून घ्यायची आहे, जेणेकरून हे अस्तर जे आहे ते आतमध्ये पलटी होईल आणि आपला गोट वाचणार आहे.
अशा प्रकारे आतला जो गळ्याचा भाग आहे तो आपल्याला कट करून काढायचा आहे आणि मगच आपल्याला दुमडून घ्यायचा आहे. गळ्याच्या कडेने दाबटीप टाकल्यानंतर आपल्याला कडेने शिलाई मारून घ्यायची आहे आणि त्यावरती टक्स काढून घ्यायचे आहेत. आता हे टक्स जे आहेत ते 4-4 इंचाचे मी काढलेले होते. खालून अर्धा इंच जे आहे ते मार्जिन घेतलं होतं, शिलाई मार्जिन. दोन्ही साईडला तसंच करून घ्यायचं आहे. नंतर पाठीच्या भागाला कंबरपट्टी पूर्णपणे जोडून घ्यायची आहे. अस्तरचा ब्लाऊज असला तरी आपण कंबरपट्टी व्यवस्थित लावतो, जेणेकरून काय होतं की आपला जो कमरेचा भाग आहे तो वरती उचलला जात नाही. आता पूर्णपणे भाग तयार झालेले आहेत. पुढचे दोन व मागचा पाठीचा भाग तयार झालेला आहे. तर आपण याचे खांदे जोडून घ्यायचे आहेत. व्यवस्थित खांदे जोडून झाल्यानंतर बाहीचाही मध्य आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि जो खांद्याचा जो मध्य आहे त्याच्यावरती व्यवस्थित मांडून पुढच्या साईडला बाहीचा बारीक प्रकार आणि मागच्या साईडला मोठा भाग असा घ्यायचा आहे आणि बाही पूर्णपणे जोडून घ्यायची आहे. संपूर्ण बाही जोडून झाल्यानंतर आपल्याला कडेने जे आहे ते टीप मारून घ्यायचे आहे. मोठी बारीक कापड पडत आहे का नाही हे पाहिलं पाहिजे. आता माझं व्यवस्थित जुळलेलं आहे. आता ही मी फिटिंगची टीप मारून घेतलेली आहे. फिटिंग यामध्ये खाली कमरेमध्ये 1 इंचचा जास्त होतं आणि मुंड्यामध्ये 8 इंच तर बाहीमध्ये 5 इंच अशा प्रकारे मी फिटिंगची टीप मारून घेतलेली आहे. पहिल्यांदा फिटिंगची टीप मारून घ्यायची आहे व राहिलेल्या कडेने मग एक्स्ट्रा टिपा 4 सरळ रेषेत मारून घ्यायच्या आहेत, जेणेकरून बाहीची फिनिशिंग जी आहे ते की शिलाईची मार्जिनची फिनिशिंग जी आहे ती खूप छान दिसेल. दोन्ही साईडला अशाच प्रकारे फिटिंग करून घ्यायचं आहे. यामुळे आपला ब्लाऊज जो आहे ते व्यवस्थित आणि छान दिसणार आहे. टिपा मारताना समान अंतरावर आणि व्यवस्थित माराव्यात. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे टिपा मारलेल्या आहेत मी. आता जो आपल्याला या ब्लाऊजला काजी लावायची होती किंवा गुंडी लावायची होती, असं गुंडीसाठी मी काजी करून घेण्यासाठी 1-1 इंचाची टीप मारून असं छोटंसं काजं करून घेतलेलं आहे. याला मध्येही कट केलं तरी मी पटकन जमतं किंवा कट नसेल करायचं तर आपण हातावरतीही याला काची तयार करून घेऊ शकतो. अशा प्रकारे जो आपला प्रिन्स कट ब्लाऊज आहे मध्ये आडवा टक्स मारून तयार केलेला तो तयार झालेला आहे.